मंगेशकर परिवारावर टोकाचं वक्तव्य चुकीचं, मुनगंटीवारांनी वडेट्टीवारांना सुनावलं. शहांकडून वारंवार शिवरायांचा एकेरी उल्लेख, शहा औरंगजेबाच्या थडग्याला समाधी म्हणतात, संजय राऊतांची टीका. विशाल गवळीला भर चौकात मारायला हवं होतं, महेश गायकवाड यांची प्रतिक्रिया. डॉक्टरांचा हलगर्जीपणा, गर्भवतीचा मृत्यू, बीड जिल्हा रुग्णालयातील धक्कादायक घटना. कल्याणमधील मुलीवरील अत्याचार प्रकरणी आरोपीची तळोजा कारागृहात आत्महत्या. आयपीएस अधिकाऱ्यावर बलात्काराचा गुन्हा, दर्शन दुगड असं आयपीएस अधिकाऱ्याचं नाव. शिंदेंच्या भेटीनंतर शहा भोपाळला रवाना, शिंदे शहांमध्ये एक तास चर्चा, शहांकडे शिंदेंनी अजित पवारांची तक्रार केल्याची शक्यता. कार्यक्रमाला उशीर झाला, सावेंचा खोचक सल्ला, अहो शिरसाट खैरेंसारखं वागू नका, सावेंच्या शिरसाटांना कानपिचक्या. सिंहगडावर तरुणांची टवाळखोरी, परदेशी पर्यटकांना शिव्या शिकवल्या, सिंहगडावरील तरुणांच्या कृत्यानं शिवप्रेमी संतप्त. भांडण सोडवण्यासाठी गेला, जीवाला मुकला, रिक्षा चालकाचा धारदार शस्त्रानं खून, सातपूरमधील श्रमिक नगर इथली घटना.